मिरजेत हजरत ख्वाजा साहेब दर्ग्यात मंडप विधी संपन्न हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानला जाणारा मिरजेचा हजरत ख्वाजा साहेब यांचा सहाशे पन्नासावा उर्साच्या आधीच्या विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली आहे या उर्सानिमित्त विविध धार्मिक विधींचा सुरू असून आज सर्वात महत्त्वपूर्ण समजली जाणारी मंडप विधी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली पंचवीस जानेवारी रोजी चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ हजरत ख्वाजा शमना मिरा साहेब यांना पहाटे अर्पण केला जाणार आहे त्यावेळी पासून मुख्य उरुस सुरू होतो अशी परंपरा आहे आज मंडप विधीसाठी सर्व धर्मातील लोक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते तरी सर्व भाविकांनी उरसाला उपस्थित राहावं असं आवाहन दर्गा खादिम जमा तर्फे करण्यात आलंय हजरत खाजा शमना मोहम्मद मिरा यांचा सहाशे पन्नासव्या उरसाला सुरुवात झाली असून या ठिकाणी मेरा साहेबाच्या उरुषाच्या निमित्ताने मंडपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे या कार्यक्रमासाठी तहसीलदार ऑफिस प्रांत ऑफिस तलाटी ऑफिस आणि पोलीस पाटील यांच्या हस्ते मंडपला गंध लावून मंडप या ठिकाणी वर चढवण्यात आला असून यावेळेला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते हा कार्यक्रम संपल्यानंतर दर्गा खादिम जमाततर्फे महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचासुद्धा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा तसेच सहाशे पन्नासवा उरुस असल्यामुळे दर्गा खादिम जमाततर्फे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तरी सर्व भाविकांनी पंचवीस जानेवारी रोजी मुख्य उरुसाचा दिवस असून सर्वांनी या ठिकाणी उरुसासाठी उपस्थित राहावे तसेच अनेक या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहून मेरासाहेबांचा आशीर्वाद घ्यावा भाविकांच्यासाठी दर्गा खादीम जमात करते अनेक सुखसुविधा या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत तरी या ठिकाणी दर्गा खादीम जमात करते सर्व भाविकांना मी उरुसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत खास करून गेल्या सात वर्षापासून हजरत खाजा शमना मेरा लाइटिंग डेकोरेशन ग्रुप म्हणून या ठिकाणी मुलं स्वखर्चाने या ठिकाणी लायटिंग करतात मात्र यावेळेला मिरा साहेबांचा सहाशे पन्नासवा उरुस असल्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी लायटिंगचं नियोजन केलेलं आहे एक विद्युत आकर्षण या ठिकाणी लोकांना पाण्यासाठी मिळत आहे तर मी लोकांना सर्व भाविकांना विनंती करतो की या येणाऱ्या उरुषामध्ये आपण लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावा आणि साहेबांचा आशीर्वाद घ्यावा तसेच या ठिकाणी मोफत जे दरवर्षी लायटिंग करतात त्या हजरत खाजा शमना मिरा लायटिंग ग्रुपचे मी जमातर्फे आभार मानतो